नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 10 मार्चला म्हणजेच रविवारी या दिवशी आलेले आहेत दर्श अमावस्या. तर या अमावस्येचा प्रारंभ जो आहे तर तो उद्या शनिवारी 9 मार्चला सायंकाळी 6:18 होणार आहे आणि या अमावस्याची समाप्ती जी आहे तर ती रविवारी 10 मार्चला दुपारी 2:30 होणार आहे. तर उदयतिथीनुसार आपल्याला या amavsya जी आहे तर ही 10 तारखेला पाळायची आहेत. जे काही उपाय आणि सेवा आपल्याला करायच्या आहेत तर त्यासुद्धा 10 तारखेला आपल्याला करायच्या आहेत. आणि आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. या अमावस्येच्या दिवशी आपल्याला कुत्र्याला अशी एक वस्तू ही खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व वाईट दुःख, वाईट कर्म, दारिद्र्य, अडचणी, संकट दूर होऊन आपल्या घराची, मुलांची अगदी भरभरून प्रगती होईल. 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. असा हा एक उपाय मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये amavsya ही येते, परंतु प्रत्येक अमावस्याचं महत्त्वसुद्धा वेगवेगळं असतं. amavsya म्हटलं की बरेच जण घाबरतात, परंतु खरं तर amavsya हा जो दिवस आहे ना, हा आपल्याला महिन्यातून एकदा मिळत असतो. या दिवशी आपण आपल्या घरातली नकारात्मकता, वाईट शक्ती, दोष दूर करण्यासाठी उपाय करू शकतो. त्याचबरोबर आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता दूर करण्यासाठी अनेक उपाय आणि सेवा या केल्या जातात. अमावस्येच्या दिवशी तुम्ही जेवढे उपाय दोष आणि नकारात्मकता दूर करण्यासाठी करतात त्याचं फळ तुम्हाला निश्चितच प्राप्त होत असतं. amavsya हा दिवस वाईट नसून या दिवशी आपण साक्षात माता लक्ष्मीची सेवा करत असतो. तर पहा, आपल्याला या अमावस्येच्या दिवशी हा उपाय जो आहे तर तो का करायचा आहे? जर आपल्या जीवनात सतत अपयश येत असेल, आपली कोणतीही महत्त्वाची कामं ही पूर्ण होत नसेल, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सतत दुःख असेल, वारंवार कोणत्या ना कोणत्या अडचणी आपल्या घरामध्ये येत असेल, सतत आपल्या कुटुंबावरती संकट येत असेल, आपल्या कुटुंबातील व्यक्तींवरती संकट येत असेल, फक्त व्यक्ती घरात फक्त कष्ट करतात परंतु लक्ष्मी येत नसेल, लक्ष्मी स्थिर राहत नसेल, आपल्या मुलांची प्रगती होत नसेल, मोठे मुलं मुली आहे, शिकलेले आहे पण त्यांना नोकरी मिळत नाही, विवाह योग त्यांचे जुळून येत नाही, कुंडलीमध्ये काही ना काही अडचणी येत असेल, घरातली गरिबी आणि दारिद्र्य हे नष्ट होत नसेल, संपत नसेल तर आपल्याला हा उपाय करायचा आहे.
जर आपल्या घराला पितृदोष लागलेला असेल तर आपल्याला यासारख्या अडचणी ज्या आहेत ना त्या येत असतात. आणि अमावस्या हा जो दिवस असतो ना हा कितीही प्रखर पितृदोष दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानला जातो. कारण आपण अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीच नाही तर आपल्या पितरांची सुद्धा सेवा करत असतो आणि आपल्याला पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी, पितृदोष दूर करण्यासाठी, जीवनातील सगळ्या अडचणी दूर करण्यासाठी हा उपाय आपण करणार आहेत. उपाय तुम्ही अमावस्येच्या दिवशी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला उपाय हा करायचा आहे. जर तुम्ही सकाळी उपाय जर केला तर तुम्ही तुमच्या जेवणाला जी पण कणिक मळणार आहे, गव्हाची किंवा बाजरी किंवा ज्वारी, जी पण तुम्ही भाकर आणि चपाती बनवणार आहे त्यावेळी तुम्हाला काय करायचं आहे, पहिली जी भाकर तुम्ही बनवणार आहे ती भाकर तुम्हाला तूप लावायचं आहे किंवा चपाती असेल तर त्यालासुद्धा तूप लावायचं आहे आणि ती तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. यानंतर जी शेवटची भाकरी किंवा चपाती तुम्ही बनवणार आहे त्यामध्ये तुम्हाला काळे तीळ घालायचे आहेत. अगदी चिमूटभर काळे तीळ घालायचे आहेत. तुमच्याकडे तिळाचं तेल असेल किंवा मोहरीचं तेल असेल तर ते तुम्हाला त्या चपातीला लावायचं आहे. आणि यानंतर ही चपाती किंवा भाकरी जी आहे तर ती तुम्हाला ताटात घ्यायची आहे. ताटामध्ये घेतल्यानंतरनं त्यावर तुम्हाला चिमूटभर हळद घालायची आहेत. अगदी एक बोट तुम्हाला त्या हळदीचं त्यावरती ओढायचं आहे. ही भाकर तुम्हाला घ्यायची आहे आणि जिथे कुठे तुम्हाला काळं कुत्रं दिसेल त्या काळ्या कुत्र्याला तुम्हाला ती भाकरी खाऊ घालायची आहे. जर तुम्हाला अमावस्येच्या दिवशी काळं कुत्रं जर दिसलं, म्हणजेच काळ्या कुत्र्याचं दर्शन जर तुम्हाला अमावस्येच्या दिवशी झालं तर बघा तुमच्या आजूबाजूला पितरांच्या सहवासाचं एक लक्षण असू शकतं. तुमचे पितृ जे आहेत ना ते तुमच्या आजूबाजूलाच आहे. आणि बघा काळ्या कुत्र्याला पूर्वजांचं दूत मानलं जातं आणि या दिवशी आपल्याला काळा कुत्रं दिसणं हे खूप शुभ लक्षण मानलं जातं. म्हणजेच तुमचे पूर्वज तुमच्यावरती प्रसन्न आहेत आणि म्हणूनच त्या पितरांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी तुम्हाला ही भाकरी जी आहे किंवा जी चपाती आहे तर ही तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. सोबत थोडासा भंडारा म्हणजे हळद घेऊन जा. कुत्र्याच्या मस्तकावरती म्हणजे कपळावरती एक हळदीचा टिळक लावा. कुंकू लावायचं नाही, फक्त हळद लावायची आहेत आणि ती भाकरी तुम्ही तुमच्या हाताने कुत्र्याला खाऊ घालू शकता किंवा तुम्ही पेपरवरती किंवा भांड्यामध्ये ठेवली तरीसुद्धा चालेल. ही भाकरी ठेवताना तुम्हाला मनोमन प्रार्थना करायची आहे पूर्वजांना, जर तुमचा पितृदोष माझ्या घराला किंवा माझ्या कुटुंबाला लागलेला असेल तर तो पितृदोष दूर होऊ द्या, तुमची कृपा घरावरती राहू द्या, तुमच्या आशीर्वादाची सदैव आम्हाला गरज आहे. आम्ही नेहमी तुमची आठवण काढतो आणि प्रत्येक अमावस्येला त्याचबरोबर पितृपक्षामध्ये नक्कीच आम्ही तुमची सेवा करू अशी तुम्हाला प्रार्थना करून ही जी भाकरी आहे ना ही तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे.
काळं कुत्रं भेटलं तर तुम्ही त्याच कुत्र्याला खाऊ घाला, कारण काळ्या कुत्र्याला बघा पूर्वजांचं दूत मानलं जातं, यामुळे तुम्ही ही भाकरी काळ्या कुत्र्यालाच खाऊ घाला. आता प्रत्येकाला काळं कुत्रं दिसणं किंवा भेटणं हे शक्य नसेल तर तुमच्या घरी जे पण कुत्रं असेल कोणत्याही रंगाचं, पांढऱ्या किंवा मग तांबड्या रंगाचं असेल, त्यालासुद्धा तुम्ही ही भाकरी खाऊ घालू शकतात. यामुळे सुद्धा आपले पितृ प्रसन्न होतात. अमावस्येच्या दिवशी कावळा आणि कुत्र्याला खूप महत्त्व दिलं जातं. जर तुमच्या घरी दररोज जर कावळा येत असेल तर तुमचे पितृ तुमच्यावरती खूप प्रसन्न आहेत आणि ते तुम्हाला नेहमी भेटायला येतात असं म्हटलं जातं. त्यांचा आशीर्वाद हा तुमच्यावरती असतो, यामुळे आपल्या कुटुंबाची खूप प्रगती होत असते. आपल्या घरातली अनेक अडलेली कामंसुद्धा पूर्ण होतात. म्हणून या दिवशी आपल्याला भाकरी आपण जे पीठ मळणार आहे ना त्या पिठाचे थोडेसे गोळे काढून कावळ्याला खाऊ घाला किंवा तुम्ही धान्यसुद्धा दिवशी कावळ्याला खाऊ घालू शकता. किंवा अमावस्येच्या दिवशी तुम्ही थोडासा भात शिजवू शकता. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं तेल आणि मीठ टाकायचं नाही, तुम्हाला फक्त थोडासा भात शिजवायचा आहे आणि तो वाटीमध्ये ठेवून तुम्ही कावळ्यांना खाऊ घालू शकता. यामुळे सुद्धा 7 पिढ्यांचा किंवा कितीही जुना प्रखर पितृदोष असेल ना तो दूर होतो आणि आपल्या कुटुंबामध्ये सुख शांती समृद्धी ही नांदत असते. कुठल्याही प्रकारच्या अडचणी आपल्या घरामध्ये या येत नाही. तर तुम्ही प्रत्येक अमावस्येला हा जो उपाय आहे ना हा करत चला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.